मुख्यमंत्री आले म्हणून बातम्या जर चुकीच्या लावणार असाल तर नक्कीच या वेदना आहेत मराठा समाजाच्या. तुम्ही कधीतरी महिला पत्रकार येत असेल आणि मुद्दामून जर काही, मी मुद्दामून नाही म्हणणार आहे ताई, कारण तू माझ्या बहिणीसारखी आहेस, फाटका जरी असेल तर तो येऊन पाणी पिऊ शकतो.
समजू नाही शकत. जरी असेल आणि
आणि म्हणून आम्ही आम्हाला वाटलं की ही हॉटेल मोठी दिसते, इथं आम्हाला पाणी दिलं जाईल का, म्हणून आम्ही तिथे गेलो. ताण तहान लागलेली होती आणि त्या तहानेच्या भरामध्ये तिथे गेलो. तिथे गार्डने अडव अडवलं आणि अडवल्यानंतर आम्ही म्हटलं की पैसे घ्या पण आम्हाला पाणी द्या. हे एवढं बोलणं सुद्धा चुकीचं वाटतं.
इकडेच
हेच सध्या मीडियाकर्मीच या ठिकाणी जाम करताना सुद्धा पाहायला मिळतात. ह्या मीडियामुळे सर्व लोक इथे येत आहेत, जाम जाम होत आहे.
जय शिवराय बांधवांनो,
आपण आहोत सी एस टी चौकामध्ये आणि सी एस टी चौकामध्ये तुम्हाला एक महत्त्वाची सूचना, महत्त्वाची ते जी काही घडामोडी घडते ते दाखवतो आहे. मुद्दामून या ठिकाणी कॅमेरे लावले गेलेले आहेत, जे की कॅमेरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात मीडियाचे. आणि मीडियाचे कॅमेरे मुद्दामून का लावले गेलेले आहेत, हे मुद्दामून हे कॅमेरे बघून इथले जे आंदोलक आहेत ते बिथरावेत. या मीडियाच्या माध्यमातून त्या काही मुद्दामून खोट्या बातम्या कशा आम्हाला लवकर पसरवता येतील त्यासाठी सुद्धा असे कॅमेरे या ठिकाणी लावले गेलेले आहेत की काय, हा प्रश्न संपूर्ण आंदोलकांना या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. कारण या चौकामध्ये आंदोलनच नाही, इथे काही नाहीच आहे, मग इथे काय एवढं तुम्ही कॅमेरे लावलेत, इथं काय ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत, ही सर्व तुम्ही सर्व मराठा बांधवांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आंदोलनामध्ये ह्या सर्व आंदोलन या ठिकाणी होत असताना इथं जेवणाची व्यवस्था नव्हती, जेवायला व्यवस्था नाही. आणि खाली जर बघितलं तर इथं गाड्या जेवणाच्या वाटायला सुरुवात होते, खाली सर्व हा चिखल आहे, उभ्यानं उभं राहून लोकं जेवतात, कुठे पेंडॉल नाही आहे जेवायला, बसायला सुद्धा पेंडॉल नाही आहे, हातावर घेऊन जेवावं लागतं. आणि कधी बसलोत आणि पाऊस आला की ताट उठून पावसातच आम्हाला पळावं लागतं. आणि मुद्दामून या ठिकाणावरचं काहीतरी नेरेटिव्ह बातम्या पसरवण्याचं काम मीडिया करतंय की काय, आणि मुद्दामून कोणी पाकिटं दिलीत का, हा सुद्धा संशय आता तुमच्या आणि माझ्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या म्हणजे बांधवांपर्यंत हे पोहोचवणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी काही गरज नसताना इथं फक्त अन्नछत्र आहेत, इथं येऊन एक कॅमेरामॅन येऊन तो घेऊ शकतो, पण इथं दिवसभर लाईव्ह दाखवण्याची कारणं काय आहेत आणि मुद्दामून ह्या सगळ्या घ घटना घडून आणायची की काय, असा सुद्धा प्रश्न सध्या वर्तवला जातो आहे. एकीकडे पाहतोय हे अन्नधान्याचे कोठारे आहेत, इकडेच हेच सध्या मीडियाकर्मीच या ठिकाणी जाम करताना सुद्धा पाहायला मिळतात. ह्या मीडियामुळे सर्व लोक इथे येत आहेत, जाम जाम होत आहे, हे मीडियामुळे होत आहे. आणि मीडियाच्याच माध्यमातून कुणीतरी पत्रकार येतो, कुणीतरी महिला पत्रकार येत असेल आणि मुद्दामून जर काही, मी मुद्दामून नाही म्हणणार आहे ताई, कारण तू माझ्या बहिणीसारखी आहेस, आणि मुद्दामून एक सांगेल की जर अशी गोष्ट घटना जर घडत असेल तर जा नक्कीच त्या घटनेचा जाहीर निषेध आहे. पण आमच्या घरात सुद्धा माय बहिणी आहेत, लहान लहान लेकरं आहेत, आम्ही लेकरांच्या भविष्यासाठी मुंबईमध्ये आलो आहेत, आम्ही कुणाची छेडछाड करण्यासाठी मुंबईमध्ये पोहोचलोच नाही आहेत. आम्ही या ठिकाणी पोहोचलो आहोत आमच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी. आणि आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील हे नेतृत्व आमच्या लेकराबाळासाठी लढत आहे. कारण मी एक पुन्हा तुम्हाला संवेदनशील एक गो गोष्ट सांगेल, जी गोष्ट आहे आज सणासुदीचे दिवस आहेत, महालक्ष्मी आहेत, आणि घरामध्ये गौरी गणपतीचे सण साजरे होत आहेत. आमच्या इकडे सुद्धा मोठ्या उत्सवात साजरे होतात बरं का, असं नाही की मुंबईमध्ये साजरी होतात आणि आम्ही कुणी नाहीच आहेत, आमच्याकडे सण साजरे होत नाहीत. आमच्याकडे सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये गौरी गणपतीचे सण साजरे होतात. आपण आमच्या घरातला कुटुंब प्रमुख म्हणणारा ज्या घरातला एक व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी मुंबईमध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आला आहे. पाटलांच्या घरात सुद्धा तीन लेकरं आहेत, एक पत्नी आहे, वडील आहेत, आई आई आहे, हे सर्व परिवार. आणि आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, याच्याकडे सुद्धा आपल्याला गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. निघत असताना आम्ही अंतरवाली सराटीतून म्हणजे पाटलांना बिलगून रडणारी ती लेकरं आठवा, कारण तुम्ही मुद्दामून जर बातम्या पसरवणारच असाल ना, चांगल्या बातम्या पसरवा ना, कारण त्या ठिकाणी कुणीतरी एक अन्नाचा कण पोटात घेत नाही आहे. तुम्हाला धूमधाम सगळीकडे इकडे मुंबईमध्ये पाहायला मिळते. तुमच्या घरातसुद्धा गणपतीला जर तुमच्या एखाद्या चॅनल टी व्ही चॅनलच्या तिथे मुख्यमंत्री आले म्हणून बातम्या जर चुकीच्या लावणार असाल तर नक्कीच या वेदना आहेत मराठा समाजाच्या, तुम्ही कधीच समजू नाही शकणार. कारण एकीकडे बाप सतरा सतरा दिवस उपोषण करतोय, आजचा सुद्धा उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि सणासुदीचे दिवस असताना याच्याच दिवशी आंतरवाली सराटीमध्ये गणपती बसलेला होता, गळ्यामध्ये माय माऊल्यांच्या तुळशीच्या माळा होत्या आणि जर बघितलं तर त्या ठिकाणी गणपतीच्या समोर लाठीचार्ज करणारं हे प्रशासन आज या मराठ्यांना कुठेतरी बदनाम करण्याचं षडयंत्र केलं जात आहे. एकीकडे सांगितलं जात आहे की आज मुद्दामून या ठिकाणी बोलतोय, मुद्दामून जाणीवपूर्वक हे महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत आपल्या जाणं गरजेचं आहे बांधवांनो, कारण आपण कोसोमील गावापासून दूर आहेत. इथून गावाच्या आपल्याला कुठं जायचं हे रस्तेच माहीत नाहीत. एकदा आपण बॅग ठेवली तर तिथं जायचं असेल तर आपल्याला चारदा फिरून यावं लागतं, कारण हे रस्ते आमच्यासाठी नवे आहेत. आम्ही काहीही हातामध्ये घेऊन आलो नाही, तर आम्ही काहीही हातामध्ये घेऊन आलेलो नाही आहेत. आम्ही फक्त वेदना आमच्या घेऊन आलो आहे आणि सरकारच्या दारात त्या वेदना ठेवतो आहेत आणि आमच्या लेकरांचं भविष्य आम्हाला उज्ज्वल करायचं आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या केसाला सुद्धा जरी सरकारनं धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातला मराठा समाज शांत बसणार नाही, कारण कुटुंबाची अवस्था आज वेदनादायी आहे. आजच्या दिवशी आंतरवाली सराटीमध्ये एका माय माऊलीला पंचेचाळीस टाके डोक्यामध्ये बसले होते, एका हात मोडला होता, गळ्यात तुळशीची माळ असताना ते आंदोलक त्या ठिकाणी तुम्हाला दिसले नाही. मुद्दामून या आंदोलनामध्ये तुम्ही आज नेरेटिव्ह पसरवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर ते कुठेही होऊ नये, या सर्व कळकळीची विनंती. इथल्या जे काही समजा पाकिट घेऊ पाकिट मार काही असे हे असतील म्हणजे मीडियाकर्मी असतील, मुद्दामून मी कारण सगळे नाही आहेत बरं का, सगळ्यांनी हे आंदोलन उचलून धरण्यासाठी अनेक मीडियानं मोठं कामसुद्धा केलं आहे, सहकार्यसुद्धा केलेलं आहे. पण काही लोक असतील किंवा ताई तुमच्यावरती जर काही अन्याय झाला असेल तर तो मराठा बांधव मुळीच नसणार आहे, कारण आम्ही आमच्या घरातून आमच्या लेकरा बाळांना सोडून इथपर्यंत आलो आहे. आम्हाला त्यांच्याच आठवणी वेदना आमच्या उराशी आहेत. आमची छोटी छोटी लेकरं घरामध्ये आहेत, ते आमची वाट बघताय. आम्ही यासाठी इथं नाही आलो आहे आणि आम्ही तुम्हाला दिसत असेल की मी वारंवार बोलतोय, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल हे बॅरिगेट आहे. हे बॅरिगेट आम्हाला माहीत नाही, आमच्याकडे असे बॅरिगेट नसतं. बॅरिगेटला चाकं नाही आहेत आमच्या गावाकडच्या. इथं चाकं दिसली, आम्हाला वाटलं आम्ही शेतातून आलो आहे आणि शेतात राहणारे आम्ही आहोत. आणि काही लोकांनी मुंबई पहिल्यांदा बघितली, जसं झोपडीतून बाहेर यावं आणि एका राजमहालामध्ये ठेवलं जावं तसं इथं वातावरण झालं. आणि डायरेक्ट आम्ही झोपडीतून, गावातल्या शेताच्या झोपडीतून इथं येऊन रा आलोत. आल्यानंतर हे सगळं जगमगाट बघितला, वाटलं हा गाडा याच्यावर बसूया आणि लोटूया, ह्या पद्धतीनं काम झालं. कुणाला वाटलं माझ्या गावामध्ये चौकावरती मोठा झेंडा लावला जातो, मग आम्ही त्या पद्धतीनं ते झेंडा लावण्याचं काम केलं. त्याला तुम्ही हुल्लडबाजी म्हणत असाल, पण हे आमच्या आमच्या गावाकडे घडणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. आमच्या गावामध्ये तलावामध्ये पोहायला जातात, सकाळी विहिरीमध्ये आम्ही पोहायला जातो. आम्हाला वाटलं इथं समुद्र आहे बाजूला, इथं पोहलं तर काय हरकत नाही. आम्हाला या सगळ्या म्हणजे तिथले नियमच माहिती नाहीत. आमच्या बांधवांनी तिथं उड्या मारल्या. आणि ताज हॉटेलच्या बाहेर का तुम्ही म्हणता की काही बांधव आंदोलन करता, आंदोलन नव्हते करत, कारण आमच्या गावाकडच्या हॉटेल आहेत ना, कुणासाठी सुद्धा खुल्या आहेत. गरीब जरी असेल, फाटका जरी असेल तर तो येऊन पाणी पिऊ शकतो. आणि म्हणून आम्ही आम्हाला वाटलं की ही हॉटेल मोठी दिसते, इथं आम्हाला पाणी दिलं जाईल का, म्हणून आम्ही तिथे गेलो. ताण तहान लागलेली होती आणि त्या तहानेच्या भरामध्ये तिथे गेलो. तिथं गार्डनी अडव अडवलं आणि अडवल्यानंतर आम्ही म्हटलं की पैसे घ्या पण आम्हाला पाणी द्या. हे एवढं बोलणंसुद्धा चुकीचं वाटतं का हो? कारण इथं आलेला सर्व हा शेतकरी बांधव आहे आणि ही मुंबई जी उभी आहे ना, तुम्ही खाता त्या भाकरीवर आमच्या शेतकऱ्याच्या कष्टाचा घाम गाळलेला आहे आणि ती भाकर तुम्ही खाताय ती शेतकऱ्याच्या जीवावरती आहे. ही शेतक जरी मुंबई एवढी मोठी प्रगल्भ दिसत असेल तर ही मुंबईला घडवण्याचं काम आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या माध्यमातून होत आहे आणि शेतकरी या ठिकाणी हे सगळं करतायत. आणि आपण पाहतोय सध्या मुंबईच्या रस्त्यावरची ही सर्व दृश्य आहेत. एकदा पॉज कर, एकदा पॉज. अशा पद्धतीनं या आंदोलकांना बदनाम करण्याचं काम केलं जात आहे. एकीकडे हे नाही दाखवणार तुम्ही, लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी काही बांधव गेले, त्यांना दर्शनाला येऊ दिलं झालं नाही. या आंदोलनामध्ये अशा पद्धतीच्या बातम्या दाखवल्या जात आहेत जे की नेरेटिव्ह पसरवला जातो. मी दाखवेल इथं बांधव कसे जेवतात त्याचेसुद्धा मी व्हिडिओ काढलेले आहेत. आणि वरतून पाऊस पडत असताना ज्या आजोबाला कितीतरी जखमा पायाला आहेत आणि तो बांधवसुद्धा म्हणजे या ठिकाणी पंच्याऐंशी वर्षाचे आजोबा, सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे आजोबा या ठिकाणी लेकरांच्या नातवाची आस घेऊन या ठिकाणी येत आहेत, कुणाला छेडण्यासाठी नाही आहेत. तुम्ही नाही दाखवलं की लालबागच्या राजाच्या ठिकाणी मराठा बांधवांच्या गळ्यामध्ये भगवा रुमाल आहे म्हणून त्यांना येऊ दिलं झालं गेलं नाही, किंवा तिथलं अन्नछत्र का बंद करण्यात आलं, ह्या सगळ्या गोष्टी दाखवा ना. आम्ही आज अन्न आता आमच्या गावाकडून एवढं आलं आहे की आम्ही अख्खी मुंबई जेवू घालू शकतो. अख्ख्या मुंबईने जरी म्हटलं की आम्हाला जेवू घाला, मराठ्यांची दानत आहे आणि मराठा अख्ख्या मुंबईला जेवू घालतो. या ठिकाणी जर बघितलं सकाळपासून आणि फळं वाटप होती, ड्रॅगन फ्रूट असेल, त्याचबरोबर जांब असेल, केळी असेल, ॲपल असेल, ही फळं लोकलने गावा इकडे ये जा करणारी लोकंसुद्धा आमच्याकडून घेऊन जात होती. आम्ही असा विचार नाही केला की आमच्या बांधवाच्या गळ्यातला भगवा रुमाल नाही आहे, हे टाय घालू नये किंवा हा वीण करू नये आणि मग हे आमचा बांधवच नाही, मग याला द्यायचं कसं, असा विचार नाही करणार मराठा. कारण आम्ही अन्नदाते आहेत, आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत, ज्या मातीमध्ये कष्ट केली, ज्या मातीचं एक म्हणजे ऋण फेडण्याचं काम करण्यासाठी आम्ही कायम रात्रंदिवस काम करतो. आणि एकच सांगेल की ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपण सकारात्मक दृष्टीनं नेऊया आणि सकारात्मक दृष्टीनं कसं आंदोलन तुम्ही हे कराल. सरकारला पुन्हा पुन्हा विनंती आहे की आंदोलक किंवा मराठा समाज शरण येत नाही म्हणून त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच ते बदनामीचं षडयंत्र तुमच्यावरती उलटलं जाणार आहे आणि ते मराठा तरुण प्रत्येकजण उलटवणार सुद्धा आहेत. आणि मराठा शांततेत आंदोलन करताय आणि मी वारंवार सांगतो, इथं बसण्याची व्यवस्था नाही, इथं टेंट नाही आहे, इथं काही नाही आहे. मग आम्ही सी एस टीमध्ये नाही झोपणार तर झोपणार कुठं? मग आम्हाला आझाद मैदानामध्ये सुद्धा एक टेंटसुद्धा नाही आहे, तिथे पाऊस पडतोय, मग बसायचं कसं, जायचं कसं? या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींवरती आपण बोलत राहणार आहोत. असंच भेटूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.